विजेते आहेत सर्वेश विनोद दिवेकर बारशिव. सर्वेश विनोद दिवेकर बारशिव क्वार्टर फायनल प्रथम क्रमांक साठी लावलेले आहेत. आपली आसन व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आहे, स्थानपन्न होऊन घ्यायचं आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात मुख्य कार्यक्रमाला दिवेकर चिकणी. हॅलो, आमच्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत जे दिगंबरजी नाईक यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण करत आहे. तृतीय क्रमांक सुनील दिवेकर चिकणी.
हा मॉनिटर दे आणि फ्रंटचा मॉनिटर पण दे.
पारितोषिक या ठिकाणी विनायक चव्हाण अलिबाग सेमीफायनल गट.
समोर समोरचा मॉनिटर.
विनायक चव्हाण अलिबाग आपण आपला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी घ्यायचं आहे.
हा साईड फीड आला. फ्रंट मॉनिटर पण दे ना, फ्रंट मॉनिटर.
त्यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक नरेश खेडेकर चिकणी सेमीफायनल गट.
अजून फ्रंट मॉनिटर थोडा वाढव,
नरेश खेडेकर चिकणी
फ्रंट मॉनिटर वाढव, अजून वाढव थोडंसं.
क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी मी दिगंबरजी नाईक यांना विनंती केली की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हे पारितोषिक वितरण करायचं आहे.
हा बेस तसंच
आजच्या पर्यटनामधील हा पहिला कार्यक्रम होता जो बैलगाडा शर्यत,
बेस बेस वाढव.
त्याचं बक्षीस वितरण या या ठिकाणी होत आहे.
वर पण दे.
आता या ठिकाणी आपण या ठिकाणी या खुर्च्या मांडल्या त्या ठिकाणी बसायचं आहे.
साईड फीडला आले, फ्रंटला दे,
त्यानंतर मी विनंती करेन आदरणीय भाई सुर्वे
समोर समोर नाही वापस दे, समोरला फ्रंटला दे अजून. नाही ना, आम्ही हात करतो ना तिथला
सेमीफायनल तृतीय क्रमांक सुनील दिवेकर.
इन्स्ट्रुमेंटचा फ्रंटचा.
सुनील दिवेकर यांना तृतीय क्रमांक सेमीफायनल गट.
ठीक आहे ठीक आहे, ओके
त्यानंतर अंतिम फायनल गट
घेतो सर.
कमाने बंधू तृतीय क्रमांक बोरली.
गिटार गिटार गिटार
बोरली कमाने बंधू तृतीय क्रमांक. मी विनंती करतोय आदरणीय भाई सुर्वे यांना की आपण आपल्या शुभ हस्ते तृतीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी.
घे
आमचे शिवसेनेचे उपजिल्हाध्यक्ष भरत शेठ बेलोशी यांना विनंती करेन. सुर्वे कातळपाडा मी विनंती करेन आपल्या अलिबाग मुरुडचे दमदार आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी तसेच प्रकाशभाऊ देसाई आणि दिगंबरजी नाईक यांना की संयुक्तपणे आपण हे पारितोषिक फायनल गटाचं पारितोषिक या ठिकाणी प्रदान करायचं आहे.
एकोणीस नंबर एक. एकोणीस नंबरला टाकले ऑक्टोपॅड.